थंडी चालू झालेली आहे. थंडी चालू झाली की चहा कुणाला नको असतो, सगळ्यांनाच हवा असतो. थंड असं वातावरणात किंवा कडाक्याच्या थंडीमध्ये वाफाळता चहा आणि चहाबरोबर असं काहीतरी मसालेदार, चमचमीत, चटपटीत आपल्याला खायला भेटलं तर किती छान वाटतं ना. तर आज आपण असंच वाफाळत्या चहाबरोबर खाण्यासाठी लाल भोपळ्याचे तिखट घारगे म्हणजेच मसाला पुरी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भोपळा घेतलेला आहे. साधारणतः भोपळा हा आपला 750-800 ग्रॅम एवढा मी भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याच्या पाठीमागची जी साल असते ती काढून घ्यायची, म्हणजे भोपळा पटकन शिजला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भोपळ्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. आता जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही काय करू शकता, छोट्या छोट्या अशा बारीक फोडी कट करायच्या, मिक्सरला पिसायचा आणि अगदी कढईमध्ये सुद्धा तुम्ही शिजून घेऊ शकता. आपण इथे पाठीमागची साल काढून घेतलेले, कुकरमध्ये आपण पटकन शिजवून घेणार आहे. आता कुकरच्या डब्यामध्ये या पद्धतीने व्यवस्थित त्या आपल्याला लावून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये सगळ्या फोडी बसतील. अगदीच 3-4 शिट्ट्या खूप झाल्या याला, तरी पण 3-4 शिट्ट्या घेऊन आपल्याला कुकरला भोपळा शिजवून घ्यायचा आहे. भोपळा आपण इथे शिजायला लावलेला आहे. अगदी 3-4 शिट्ट्या झाल्याच्या नंतर ना बघू शकता, सुरुवातीला आपल्याला खूप वाटला होता, शिजायला लावला होता, नंतर ना तो असा खाली बसत जातो. पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. बघू शकता व्यवस्थित असा तो उकडला गेलेला आहे. आता आपण मसाला बनवून घेणार आहे. इथे 1 चमचा धने घेतलेले, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा कच्ची बडीशेप आपल्याला इथे घ्यायची. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. जितकी तुम्ही कोथिंबीर घेणार तेवढाच पुदिना घ्यायचा आहे. पाणी घालायचं नाही, कोरडंच आपल्याला हे वाटून घ्यायचं. वाटताना ना जास्त बारीक अशी पेस्ट नाही आपल्याला करून घ्यायची, तर असं जरासं चरबट आपल्याला हे वाटण इथे वाटून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही जर या पद्धतीने ही पुरी बनवली तर कचोरी समोसासुद्धा यापुढे फेल आहे, इतकी छान लागते आणि हेल्दीसुद्धा असते. वाटण करून घेतलेले. आता आपण परातीमध्ये हे काढून घेतलेले. ओवा घालायचा चोळून, 1 चमचा पांढरे तीळ घातलेले. थंडी चालू आहे, आवर्जून तीळ खात जा. मीठ घातलेले, हळद, हिंग, लाल तिखट घातलेले आहे, गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर ना कांदा लसूण मसाला आणि जो आपला घरगुती मिक्स मसाला असतो ना तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ थोडंसं यामध्ये जास्त घालायचं, म्हणजे थोडीशी अशी खारट चव पुरीला छान लागते. त्यानंतर ना शिजवलेला भोपळासुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आणि हाताने एकदम बारीक असा त्याचा चेंदा करून घ्यायचा. चेंदा करून घेतला, सगळं मसाले वगैरे मिक्स केले की 2 चमचे कच्चंच तेल घालायचं, त्यामुळे खुसखुशीत पुरी होते. आता इथे अर्धी वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि त्यानंतर ना आपल्याला गव्हाचं पीठ यामध्ये जसं बसेल तसं आपल्याला यामध्ये घालून मळून घ्यायचं. दुसरं पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं नाही, एक्स्ट्राचं पाणी आपल्याला यामध्ये अजिबात वापरायचं नाही आहे. जेवढं हे ओलाव्यामध्ये भोपळ्याच्या ओलसरपणामध्ये पीठ बसेल तेवढंच मळून घ्यायचं. पीठ मळताना जास्त घट्ट मळायचं नाही किंवा जास्त पातळही मळायचं नाही, थोडंसं असं सॉफ्ट मळायचं. त्यानंतर मळून घेतलं की 1 चमच्याभर तेल वरनं घालायचं आणि परत एकदा मळून आपल्याला 10 ते 15 मिनटं हे पीठ तिथे भिजायला ठेवायचं. पीठ चांगलं भिजलं की पुरी छान अशी टम फुगली जाते. जसं आपण मैदा घातलेला आहे त्यामुळे त्याला कुरकुरीतपणासुद्धा येणार आहे. 15-20 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छान असा मऊ लुसलुशीत आपला इथे गोळा बनवून झालेला आहे. परत एकदा हाताने चांगला मळून घ्यायचा आणि एक छोटासा मी इथे गोळा घेतलेला आहे. आता तुम्ही छोटे छोट्या गोळे बनवून सुद्धा पुरी लाटू शकता, पण त्याला खूप वेळ लागतो आणि एक एक पुरी बनवण्यापेक्षा आपण अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आणि पुऱ्या कट करायची. नेहमीची चपाती जशी आपण बनवतो अगदी तशीच चपाती आपल्याला इथे बनवून घ्यायची. ही चपाती जास्त जाड अजिबात करायची नाही, कारण आपण ही मसाला पुरी बनवतोय, त्यामुळे आपण नेहमीची जशी पुरी आपण चपाती लाटतो अगदी तशी चपाती लाटून घ्यायची आणि एखाद्या वाटीच्या साहाय्याने पुरी कट करून घ्यायची. तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की आपल्याला गॅस इथे मोठाच ठेवायचा, म्हणजे पुरी चांगली फुगली जाते. तेलामध्ये पुरी घातली ना की झाऱ्याने थोडीशी तेलामध्ये तिला अशी दाबायची, म्हणजे तिच्यामध्ये एक हवा तयार होते आणि पुरी चांगली टम फुगते. हलकासा सोनेरी कलरवरती आपल्याला ह्या पुऱ्या इथे तळून घ्यायच्या. बघू शकता एकूण तर एक अशी पुरी ही टम इथे फुगली जाते. कलर तुम्ही इथे बघू शकताय छान आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरी अजिबात तेलकट झालेली नाही, एकदम कचोरीसारखी अशी टम फुगलेली आहे आणि अगदी दिसतीसुद्धा कचोरीसारखी. तर बघू शकताय छान अशी फुगली गेलेली, तेलकट झालेली नाही. अशा पद्धतीने ना आज आपण अगदी तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा 2-3 दिवस ही पुरी टिकू शकते, प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही ही पुरी घेऊन जाऊ शकता. तर तुम्हाला लाल भोपळ्याची ही मसाला पुरी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते कमेंट करून सांगा.